अहमदाबाद इथं अपघातग्रस्त झालेल्या विमानामध्ये नागपुरातील एका कुटुंबाचाही समावेश आहे. यशा कामदार यांच्यासह त्यांचा मुलगा आणि सासू हे विमानात होते. या दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर नागपुरात रामपेठ इथं राहणाऱ्या कामदार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. यावेळेला कामदार कुटुंबांच्या निवासस्थानाबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
अहमदाबाद येथे विमान दुर्घटनाग्रस्त झालं आणि त्यानंतर नागपुरातील काम कामदार कुटुंबावर दुःखाचं मोठं संकट येऊन कोसळलं आहे. दुःखाचा मोठा डोंगर पडलेला आहे. खरं तर कामगार कुटुंबातली जी मुलगी होती तिचं माहेर जे ती जी होती ती मूळची अहमदाबादची होती, तिचं माहेर कामगार कुटुंब होतं आणि आज ती आपल्या सासू आणि मुलासोबत लंडनला जात असताना ही दुर्दैवी अशी घटना घडली. त्यानंतर कामगार कुटुंब तातडीने नागपुरातील ते अहमदाबादच्या दिशेने निघालाय. आपले इथे इथले स्थानिक नगरसेवक माजी राजेश चापलेजी आहे. राजेशजी, काय सांगाल, हे ही संपूर्ण दुर्घटना घडली आणि आता काय माहिती आहे?
ते लंडनला जाण्यासाठी निघले होते. यशा मुळा, तिचा छोटा मुलगा आणि तिची सासू, हे संपूर्ण परिवार लंडनचा व्यवसाय बंद करून अहमदाबादला परत आले आणि त्यांचे जे सासरे होते त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला असल्यामुळे त्यांची ट्रीटमेंट पूर्ण सुरू होती आणि ते कॅन्सरची ट्रीटमेंट करत असताना त्यांचे निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर जे स्थानिक जे लंडनला एवढं वर्ष ते राहिले तर तिथल्या लोकांची इच्छा होती की हे आपल्या वर्षी इतके वर्ष लंडनला राहिले तर तिथे एक शोकसभेचं आयोजन करावं, म्हणून तिथल्या लोकांनी शोकसभेचं आयोजन केलं. म्हणून हा संपूर्ण परिवार त्या शोकसभेसाठी म्हणून तिथे निघाला होता. आणि यशा आणि तिची सासू हे तिघही त्या प्लेनमध्ये होते. पण नंतरची जी माहिती आहे ती अजूनपर्यंत संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही की ते काय झालं समोर, अजून ती माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे.
हे कुटुंब तातडीने रवाना झाले.
हा एक कुटुंब तातडीने अहमदाबादसाठी रवाना झाला.
झी मीडियासाठी व्हिडिओ रत्नश्री सातपुतेचा अमर काणे, नागपूर.